हाय, हॅलो, नमस्ते. मी मिनल, तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळेजण मजेत आहात ना? तर मजेतच राहा. तर आज आहे रविवार, तर रविवारची मी तुम्हाला देवपूजा दाखवणार आहेत. तर पूर्ण देवपूजा मी कशी करते आणि माझ्याकडे कोणते कोणते देव आहेत आणि मी देवांची सजावट कशी करते, त्यांच्याकडे कोणते कोणते वस्त्र आहेत आणि पूजा करताना देवाची पायरीनुसार मांडणी मी कशी करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी देव मी छान असे पितांबरी लावून छान असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि तर सगळ्यात आधी देवघर मी पुसून घेते रोज आणि देवघर रोजच्या रोज डीप क्लिनिंग करत असते. तर देवघराला लाकडी असल्यामुळे मी ओला कपडा बिलकुलही लावत नाहीत. तर छान असं कोरड्या कपड्यानेच मी छान असं पुसून घेत असते. म्हणजे कुठे धूळ वगैरे झालेली असेल तर मग छान असं डीप क्लिनिंग करून घेत असते. तर तसं धूळ होतच नाही, कारण रोजच्या रोज आपण अशी स्वच्छता ठेवली तर कुठेही जाळं वगैरे लागत नाही आणि रोज असं स्वच्छ मी पुसून घेत असते. तर छान असं देवाला वस्त्र अंथरून घेणार आहेत. तर वस्त्र मी मोठं आणूनच ठेवते. तर मी शॉपमधनं 1 मीटरचं कपडा लाल कलरचं वस्त्र घेऊन येते आणि मग त्याचेच असे छोटे छोटे वस्त्र बनवून, म्हणजे मला हा जो कपडा असतो ना, तर तो मी शॉपमधनं घेत असते 1 मीटरचा. तर तो कपडा खूप म्हणजे लाल पण असतो आणि लवकर म्हणजे खराबही होत नाही, असा मी कपडा वस्त्र घेऊन येत असते. तर सगळ्यात आधी मी स्वामी समर्थांची मूर्ती जी आहे ती सगळ्यात वरती ठेवत असते आणि त्यांच्या बाजूला जे टाक दिसत आहेत ते माझ्या जाऊबाईचे आहेत. तर त्याचेसुद्धा म्हणजे जाऊबाईंचे टाक आहेत. तर मी आता देवाला जाऊन आलेली होती, तर देव आणलेले होते. तर आता ते सुद्धा आता माझ्याकडेच होते आत्ता, तर म्हणून मी देवघरात त्यांचीसुद्धा छान अशी मांडणी करून घेतलेली होती. तर सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ ठेवलेले आहेत सगळ्यात वरच्या पायरीवरती. त्यानंतर बघा इथे खालती अन्नपूर्णेची सेकंड पायरीवरती मी अन्नपूर्णा, विठ्ठल रुक्मिणी, गणपती, त्यानंतर आपली शंकर भगवानांची पिंड, त्यानंतर गाय वासरू म्हणा आणि आपली रामाची मूर्ती होती ती मी त्या दुसऱ्या पायरीवरती मांडून घेत असते. आणि रोजच्याच पद्धतीने माझी ही देवपूजा अशीच असते. त्यानंतर बघा इथे या कोपऱ्यामध्ये जे चौरंग आहे त्या चौरंगावरती मी माझ्याकडे एक श्रीयंत्र आहे. तर श्रीयंत्र मी रोजच्या रोज श्रीयंत्राचं कारण असं, श्रीयंत्र म्हणजे हे लक्ष्मीकारक यंत्र आहे. तर लक्ष्मीकारक यंत्र असल्यामुळे त्यावरती मी जी माळ ठेवलेली आहे ती कमळगट्ट्याची माळ आहेत. आणि कमळगट्ट्याची माळ का, कारण आपण रोज लक्ष्मी मातेला एक कमळाचं फूल रोज वाहू नाही शकत किंवा रोज मिळतही नाहीत कुठे, तर त्यामुळे मी ही कमळगट्ट्याची माळ आणलेली आहे. आणि रोजच्या रोज कमळगट्ट्याची माळ ठेवल्यामुळे रोज 108 मण्यांची माळ आहे, तर रोज 108 मण्यांची फुलं वाहिल्यासारखं होतं. तर त्यामुळे मी ही माळ श्रीयंत्रावरती रोज ठेवते. त्यानंतर बघा पुढचं आपलं जे रंगनाथ आहे, तर बाळकृष्ण आहे, त्यांनासुद्धा छान असं वस्त्र घातलेलं आहेत आणि रोजच्या रोज असं वस्त्र मी घालत असते त्यांनासुद्धा. तर माझ्याकडे सगळं देवांना वस्त्र आहेत. जर घरामध्ये असं नवीन सण असला किंवा आपल्या घरातसुद्धा काही नवीन काही फंक्शन असला तर मी देवांना छान असं वस्त्र घालत असते. जसं आपण नवीन वस्त्र घालतो तसंच मी देवांनासुद्धा वस्त्र आणलेले आहेत. त्यांना छान छान अशा माळा आणलेल्या आहेत, त्यांनासुद्धा सजवत असते. तर आज छोटंसं नॉर्मली सजवणार आहेत. तर ते झाल्यानंतर खाली जे शंख आहे तर हा शंखसुद्धा मी दिंडोरीवरनं आणलेला आहे. तर शंखामध्ये रोज मी पाणी ठेवत असते. त्यानंतर शंखाच्या बाजूला तुम्हाला कवड्या दिसत आहेत. तर कवड्या का, तर या पिवळ्या कवड्या आहेत, 7 पिवळ्या कवड्या, आणि ह्यासुद्धा लक्ष्मीच्या प्रिय कवड्या आहेत. तर देवघरात नक्कीच तुम्ही पिवळ्या कवड्या ठेवत जावा आणि यानेसुद्धा तुम्हाला घरामध्ये धनलक्ष्मी प्राप्त होईल. त्यानंतर बघा, त्यानंतर खालच्या पायरीवरती मी ठेवलेलं आहे कासव आणि त्याच्या बाजूला दोन हत्ती आहेत आणि हे सुद्धा गज हत्ती आहेत, म्हणजे लक्ष्मीचेच प्रिय मानले जातात. तर त्यामुळे हे हत्तीसुद्धा मी ठेवलेले आहेत. त्यानंतर बघा बाजूला मी देवालासुद्धा इथे जल ठेवलेलं आहेत. या भांड्यामध्ये छोट्याशा जल भरून ठेवायचं आहेत. आणि त्यानंतर त्याच्या बाजूला आहेत कासव. कासव का तांदळात ठेवलेलं आहेत, कारण कासवाला खालून जर आपल्या कासवाच्या खालतून जर आकडे अंकवारी असली तर ते कासव तांदळात ठेवायचं असतं, म्हणून मी तांदळात ठेवलेलं आहेत. आणि अंकवारी नसली तर ते पाण्यात ठेवायचं असतं, तर म्हणून मी तांदळात ठेवलेलं होतं. त्यानंतर पुढचं म्हणजे ही जी तुळजाभवानी मातेची मूर्ती दिसत आहे ही मी आमच्या इथून सराफ बाजारामधनं घेतलेली आहेत. त्यानंतर तिलासुद्धा छान असं वस्त्र घातलेलं आहेत आणि माझ्याकडे देवीसाठी सुद्धा छान छान वस्त्र आणलेले आहेत. आणि छान असं वस्त्र घातल्यानंतर मी छान असं कुंकवाचा टिळा लावलेला होता आणि मंगळसूत्रसुद्धा घातलेलं होतं, छोटंसं मंगळसूत्र आणि कॉईनचा हारसुद्धा मी आणलेला आहे. आणि तोसुद्धा घातल्यानंतर तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी माझी तुळजाभवानी मातेची देवी किती छान दिसत आहेत. तर छान असं त्यांनासुद्धा वरच्या पायरीवरती ठेवलेलं असतं. स्वामी समर्थांच्या बाजूलाच तुळजाभवानी मातेची मूर्ती मी ठेवत असते. आणि त्यानंतर बघा छान असं सगळ्यात आधी देवांची मांडणी करून झालेली आहेत आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर दिवा प्रज्वलित झाल्यानंतर लगेचच मी सर्व देवांना छान असं अष्टगंधाचा टीका लावणार आहेत. तर सर्व देवांना अष्टगंधाचा टिळा लावला तरीही चालतो आणि जे देवी असतात त्यांना सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर हळदी कुंकू का, तर सर्व देवींना हळदी कुंकू व्हायचं असतं आणि सर्व देवांना अष्टगंध लावायचा असतो. तर त्याच पद्धतीने मी सर्व देवांना अष्टगंध वगैरे टीका वगैरे लावून घेतलेला होता. आणि जी आपली महादेवांची जी पिंड आहे त्यालासुद्धा मी रोजच्या रोज थोडासा भस्म व्हायचा असतो. भस्म व्हायल्याने खूप चांगला असतो, देवाचा भस्म खूप प्रिय असतो महादेवांना. तर मी रोज त्यांना भस्म वाहत असते. आणि त्यानंतर टिळा लावून झालेला होता आणि स्वामी समर्थांना ही गळ्यामध्ये छान अशी रुद्राक्षाची माळ आणलेली आहे, तीसुद्धा छान अशी परिधान केलेली होती आणि त्यांनासुद्धा वस्त्र आणलेले आहेत. तर छान अशा कधी कधी ह्या रूपातसुद्धा मला बघायला खूप आवडतात आणि वरती छान असा फेटा घातलेला आहे. तर हा फेटा माझ्या आजीने वृंदावनवरून आणलेला होता, तर तो सुद्धा फेटा घातलेला आहे, खूप छान दिसत होता. आणि ते झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर पूजा सगळ्या देवांना टिळा वगैरे देवाची छान अशी पायरीनुसार मांडणी करून घेतली आहेत आणि तुम्हाला दिसतच आहे किती छान दिसत होती. आणि आठवड्यातून एकदा असं क्लिनिंग छान असं म्हणजे देवाची पितांबरीने छान असं स्वच्छ क्लीन करत असते. त्यानंतर बघा फुलं छान असे रोजच्या रोज फुलं वाहून घेतले की देवघर अगदी खूप छान प्रसन्न वाटतं, घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. आणि फुलं मी 2-3 प्रकारचे घेत असते. झेंडूचे आणलेले आहेत, व्हाईट कलरचे फुलंसुद्धा मी आणलेले आहेत. त्यानंतर बघा हे जांभळ्या कलरचे सुद्धा फुलं मी आणलेले आहेत. तर वाहताना सुद्धा खूप छान दिसतं, देवघर भरलेलं वाटतं. आणि त्यानंतर बघा हे जे तुम्हाला दिसत आहेत आपल्या मोगऱ्याच्या कळीच्या माळा होत्या, तर ह्यासुद्धा मी गजरे आणलेले असतात. सण असला की गजरे आणते आणि छान गजरे मी तुळजाभवानी मातेला, अन्नपूर्णा मातेला कसे वाहिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला शेवटच्या व्हिडिओ शेवटला दिसणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. आणि त्यानंतर बघा पुढचं म्हणजे रांगोळी काढून घेतलेली आहे. तर रांगोळी काढताना माझ्याकडे हे इतके सारे साचे आहेत, तर हे सगळे साच्यांनी मी छान असे रांगोळी काढून घेते आणि मस्त हळदी कुंकू वाहून छान रांगोळी काढून झालेली होती. आणि त्यानंतर बघा हे त्यानंतर शेवटचं म्हणजे सुगंधी धूप आहेत माझ्याकडे. आणि काही घरामध्ये फंक्शन वगैरे असला किंवा छान अशी देवपूजा करून झाली की कधी कधी मी असं हे धूप लावत असते. तर धूप लावल्याने घरामध्ये एक छान प्रसन्न वाटतं. धूपचा जो म्हणजे सुगंध असतो तो पूर्ण घरामध्ये दरवळत असतो आणि आपल्या पूर्ण घराला आपल्या प्रसन्न करत असतो. त्यामुळे असं धूप किंवा अगरबत्ती रोज लावल्याने घरामध्ये छान असं प्रसन्न वाटतं. तर मी जास्तीत जास्त धूपच लावत असते. काय होतं ना की धूप लावल्याने देवघरात खूप असं प्रसन्न वाटतं आणि दिसतच असेल तुम्हाला पूजा किती छान सुंदर झालेली आहेत आणि मस्त धूपसुद्धा लावून झालेलं आहेत. आणि पूजा अशा पद्धतीने रोजच्या रोज मी करत असते. तर I hope तुम्हाला आजची पूजा आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याच्या पुढचासुद्धा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहेत, तर बघायला विसरू नका. आम्ही जेजुरीला गेलेलो होतो आणि जेजुरीचासुद्धा ब्लॉग तुम्हाला शेअर करणार आहेत. तर आमचे म्हणजे माझी पूर्ण देवदर्शन बाकी होतं आणि देवदर्शन बाकी असल्यामुळे ते देवदर्शन पूर्ण झालेलं होतं. आल्यावरती देवांची छान अशी पूजा करून घेतली आणि सुवासिनी जेवू घातल्यामुळे ही पूजा मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटते आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.